नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वाची मी बातमी घेऊन आलो आहे, त्या ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. चला स्पष्टीकरण करूया. जुन्या पेन्शन बाबतच्या निर्णयात सुधारणा करण्याबाबत परिपत्रक संबंधित बातमीचे टायटल आहे जुन्या पेन्शन बाबत निर्णयात सुधारणा करण्याबाबत परिपत्रक. हे परिपत्रक कपिल हरिश्चंद्र पाटील, सदस्य, विधानसभा परिषद, राष्ट्रीय महासचिव, जनता दल युनायटेड यांनी माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, मुख्यमंत्री महाराष्ट्र यांना हे परिपत्रक दिलं असून त्यांनी या परिपत्रकाचा विषय दिला आहे जुन्या पेन्शनच्या निर्णयात सुधारणा करण्याबाबत. स्पष्टीकरण पुढील प्रमाणे आहे. महोदय, दिनांक एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वीच्या जाहिरातीनुसार रुजू झालेल्या शासकीय कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करण्याचा निर्णय दिनांक चार जानेवारी दोन हजार चोवीस रोजी झालेल्या कॅबिनेट बैठकीत झाला. त्याबाबत शासनाचे आभार. तथापि राज्य सरकारच्या निमसरकारी कर्मचारी व शिक्षक शिक्षकोत्तर कर्मचारी संघटना समन्वय समिती माननीय सोबत माननीय मुख्यमंत्री यांच्याशी झालेली चर्चा, त्या अनुषंगाने सभागृहात झालेली घोषणा, तसेच माझ्या प्रश्नाला हिवाळी अधिवेशनात शेवटच्या दिवशी विधान परिषदेत दिलेले उत्तर यांची पूर्तता या निर्णयात झाली आहे किंवा कसे याबाबत खुलासा होत नाही. करिता खालील घटकांचा यात समावेश असणे अपेक्षित आहे. एक, राज्याच्या वसती शाळाचे शिक्षक जे एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी नियुक्त व कार्यरत होते, तथापि ते नियमित वेतनावर आल्यानंतर चा खुलासा. दोन, अनुदानित, विना अनुदानित, कायम विना अनुदानित, अंशतः विना अनुदानित, प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक कॉलेजमधील शिक्षक, शिक्षकोत्तर कर्मचारी जे एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी नियुक्त व कार्यरत होते, तथापि शंभर टक्के अनुदानावर होते, नंतर अनुदानावर आले किंवा येते आहेत काय. नंबर तीन, दिनांक एक नोव्हेंबर दोन हजार पाच नंतर मिळालेले किंवा पाच म्हणजेच एक नोव्हेंबर दोन हजार पाच नंतर नियुक्त झालेले शिक्षक कर्मचारी या तीन मुद्द्याच्या संदर्भातलं स्पष्टीकरणचा खुलासा करणे आवश्यक आहे. म्हणून दिनांक तेरा चौदा डिसेंबर रोजी नागपूर येथे समन्वय समितीचे नेते विश्वास काटकर, शिक्षक भरती कार्याध्यक्ष सुभाष मोरे आणि समितीचे अन्य सदस्य यांच्या समोर माननीय मुख्यमंत्री व माननीय उपमुख्यमंत्री यांच्या बैठका झाला. त्यावेळी जुन्या पेन्शन योजना लागू करण्याबाबत माननीय मुख्यमंत्री यांनी आश्वासन सुस्पष्ट आहेत. शेवटच्या दिवशी मी सभागृहात स्वतः माननीय मुख्यमंत्री यांना हत्ती जाईल पण शेपूट राहील असा प्रश्न विचारला होता. त्यावर मुख्यमंत्री यांनी हत्ती गेल्यानंतर शेपूट कसे राहील असे उत्तर दिले. सगळ्यासाठी हा निर्णय होईल असे निसंदिग्धपणे आश्वासन सभागृहात दिले. मात्र कॅबिनेट मंत्रिमंडळाच्या निर्णयामुळे शेपूट नाही तर केवळ सोंडेपुरताच हत्ती पुढे गेला आणि सोंड सोंडेपुरताच निर्णय झाला आहे. अजून हक्का अजून संपूर्ण अख्खा हत्ती बाहेर आहेत दिसत आहे. याचा अर्थ दोन हजार पाच नंतर जे शिक्षक कार्यरत आहेत त्यांना पेन्शन योजनेबाबत काय आहेत हे सरकारी कर्मचाऱ्यातील वरील घटकातील शिक्षक व शिक्षकोत्तर कर्मचारी यांनी पस्तीस हजाराहून अधिक नाहीत, त्यामध्ये पंक्तिभेद न करता सर समान न्यायाने निर्णय झाला पाहिजे आणि दोन हजार पाच नंतर नियुक्त झालेल्या शिक्षक शिक्षकोत्तर कर्मचाऱ्यांना या धोरणाचा स्पष्टपणे धोरण लागू केले पाहिजे आणि त्यांनाही जुनी पेन्शन योजना मिळावी. माननीय मुख्यमंत्री साहेबांनी या शब्दात पाळावं आणि ही विनंती आहे. करिता आपला स्नेहांकित कपिल पाटील अशा प्रकारचं त्यांनी हे पत्र माननीय मुख्यमंत्री यांना सादर केलं. आता या पत्राचे उत्तर काय येते आपण लवकरच पाहणार आहोत. नंतर आलेला video active education YouTube channel वर लवकरच जाहीर करण्यात येईल. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र, वंदे मातरम. Thank you very much.